नमस्कार, RP kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज इडलीचं बॅटर शिल्लक राहिलेलं आहे, तर यापासून मी दोसे बनवणार आहे. आणि याच्या आधी मी आप्पे बनवले होते इडलीच्या बॅटरपासून. तर मी इथे एक कांदा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली, एकदम बारीक कट करून घ्यायचे दोन्ही पण. आणि कांदा आणि कोथिंबीर मी बटाट्याच्या भाजीसाठी वापरणार आहे. बटाटे उकडून घेतलेले आहेत, फोडी बनवून ठेवल्यात. एक चमचा तेल टाकलेलं आहे, जिरे मोहरी टाकायचे. तेल गरम झालेलं आहे. जिरे मोहरी तडतडल्यावर याच्यामध्ये लगेच कांदा तळण्यासाठी गुलाबी रंगात कांदा तळून घ्यायचा आहे. आता कांदा इथे तळत आलेला आहे. लाल तिखट टाकायचे, हळद टाकायची थोडीशी, अर्धा चमचा टाकलेला आहे. धने जिरे पावडर टाकायचे. या बटाट्याच्या भाजीला शेंगदाण्याचं कूट किंवा दुसरं काहीच टाकायची गरज नाही. साधी सिंपल अशी बटाट्याची भाजी बनवलेली आहे, बघू शकता. तर थोडंसं पाणी टाकायचे मसाला मिक्स होण्यापुरतं. थोडीशी कोथिंबीर टाकली, तर इथे मी पाणी टाकलेलं आहे. तर एकदम छान एकजीव करून घ्यायचे बटाट्याच्या फोडी आणि मसाला. चवीनुसार मीठ टाकायचे. इथं आता बटाट्याची भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. असं साधी सिंपल बटाट्याची भाजी डोशासोबत एकदम छान लागते. तर आता बटाट्याची भाजी बाजूला काढून ठेवते आणि डोशाचा तवा ठेवलेला आहे याच्यावर. सुरुवातीला तेल लावून घेणार आहे. तर इथे मी बॅटर बघू शकता एकदम छान तयार झालेलं आहे. इडलीचं शिल्लक राहिलेलं आहे. तर इथे जिरे पावडर किंवा खडा जिरे टाकले तरी चालतील. आणि मिक्स करून घ्यायचे. सकाळीच मीठ मिक्स केलेलं होतं इडली बनवताना, तर मीठ काय टाकणार नाही. तर तव्याला मी तेल लावत आहे ब्रशनं, कांद्यानं लावलं तरी चालतंय. तर पेपरनं अशा पद्धतीनं किंवा कपड्यानं पुसून घ्यायचे. आणि गॅस एक थोडासा मोठा ठेवलेला आहे आणि dosa बनवताना बारीक करायचा आहे. अशा पद्धतीचं मी फुलपात्र घेतलेलं आहे, खालच्या बाजूला चपट आहे. तर एक पळीभर dosa बॅटर टाकलेला आहे मी आणि फुलपात्रेनं असं फिरवायचे, आदर आदर फिरवून घ्यायचे गोलाकारामध्ये आणि dosa तयार झालेला आहे. आणि गॅस मोठा ठेवायचा आहे आता dosa बनवल्यास. तर dosa एकदम छान असा चमच्यानं काढून घेतलेला आहे आणि थोडा वेळ भाजू द्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने एकदम छान असा रोल बनवून घ्यायचा आहे.
बघू शकता एकदम छान कुरकुरीत असा dosa तयार झालेला आहे. तर मी आणखीन दुसरा प्रकार दाखवणार आहे. आता मध्यभागी असं थोडंसं कट करून घ्यायचं आहे, अर्धा भाग कट करून घ्यायचा आहे आणि असा त्रिकोणी आकार द्यायचा आहे. तर कोणाचा आकार घेऊन द्यायचा आहे असा गोल आकारामध्ये. तर असं मुलांना नवीन काहीतरी केलंच खायला पण आवडतं आणि आवडीनं खातात. तर बघू शकता एकदम छान असे डोसे तयार झालेले आहेत. तर यासोबतच मी सांबार बनवलेला आहे आणि खोबऱ्याची चटणी पण बनवलेली आहे आणि बटाट्याची भाजी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.